नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पहेलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ अकोला जिल्हा शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध आंदोलन व श्रद्धांजली. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशान्वये जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज अकोला जिल्हा शिवसेनेच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी जाणारे भारतीय पर्यटकांची गर्दी वाढत आहे. यामुळे तेथील रहिवासी असलेले तरुण वर्ग यांना रोजगार मिळत आहे, परंतु पाकिस्तान धार्जिण्या दहशतवाद्यांना ते पाहवत नाही. तेथील विकास न होता तेथील युवकांना बेरोजगार ठेवून त्याचा वापर देशात अशांतता पसरवण्यासाठी व धर्मवाद वाढवण्यासाठी करायचा आहे. यासाठी धर्म विचारून अनेक पर्यटकांना गोळ्या घालून त्यांची हत्या करण्यात आली. यासाठी आज निषेध आंदोलनाच्या माध्यमातून देशाच्या अकोला जिल्हा शिवसेनेच्या वतीने निषेध करून मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आंदोलनात उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया, श्रीरंगदादा पिंजरकर शिवसेना जिल्हा प्रमुख, अश्विन नवले शिवसेना जिल्हा प्रमुख, योगेश अग्रवाल महानगर प्रमुख, रमेश गायकवाड शहर प्रमुख, उषाताई विरक महिला जिल्हा प्रमुख, ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल शहर प्रमुख पूर्वसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भारत माता की जय. शिंदे साहेब आगे बढ़ो, मोदी जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान.
या रस्त्यावर असलेल्या पुलवामा या शहरमध्ये पहलगाम इथं अतिशय निर्घृण हत्या झाली आहे आतंकवादी हल्ल्यामुळे. ही निर्दयी बाब पूर्ण देशामध्ये सर्वांनी उघड्या डोळ्याने पाहिलेली आहे. खऱ्या अर्थाने आज शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं आंदोलनासाठी आणि निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आज जमलेलो आहोत. आणि मुंबईहून आता आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय श्रीकांतजी शिंदे आणि त्यांची टीमसुद्धा जे अनेक मृत्युमुखी पडले आणि त्यांचे नातेवाईक जे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जखमी आहेत, त्यांना उपचारासाठी आणि तिथून त्यांना काढण्यासाठी शिवसेनेची एक मोठी टीम पहलगामला रवाना झालेली आहे. आज ह्या निंदनीय जो घटना घडलेली आहे त्याचा आम्ही इथं निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.